दरम्यान आता पुण्यातनं सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. धर्मादाय आयुक्तांचा अहवाल आता NDTV वर आपण बघणार आहोत. धर्मादाय आयुक्तांच्या अहवालात डॉक्टर केळकर दोषी आढळलेले आहेत. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी धर्मादाय आयुक्तांचा अहवाल आता समोर आलेला आहे. 50 पानांचा अहवाल, याचा तपशील आता NDTV कडे आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. धर्मादाय आयुक्तांच्या अहवालामध्ये डॉक्टर केळकर दोषी आढळलेले आहेत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. राहुल,
माझ्या हातामध्ये सौरभ, किती पैसे शिल्लक होते की जेव्हा या दुर्दैवी आज आपल्यात हयात नसलेल्या त्या रुग्ण महिला तिथे आल्या त्याच्याही तपशील आहेत आणि ह्या निर्धन किंवा ज्यांचं अल्प उत्पन्न आहे अशा संदर्भातले पूर्ण पुणे जिल्ह्याचा अहवाल आणि आता आपण जो सांगणार आहे त्याचे काही तपशील, तर त्याच्यामध्ये त्या दिवशी जवळपास 7 कोटी 47 लाख रुपये एवढी रक्कम या मंगेशकर रुग्णालयाकडे शिल्लक होती की जी निर्धन किंवा अल्प उत्पन्न गटातल्या मंडळींच्या चौकशीसाठी आहे, उपचारासाठी आहे. पण आता सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती ह्या धर्मदाय सह आयुक्त कार्यालयानं हा जो अहवाल तयार केला आहे, 5 जणांची समिती होती ज्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्त आत्ताच्या ज्या आहेत त्या आणि इतर मुंबईतनं आलेले 4 सदस्य असे 5 जणांनी मिळून हा अहवाल बनवला. हा अहवाल जवळपास 2 दिवस आणि 1 रात्र असं सलग बसून, कारण हे कार्यालय एक रात्रभर सुरू होतं, तो बनवण्यात आला आणि काल सकाळी हा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर झालेला आहे. त्या अहवालामध्ये डॉक्टर केळकर जे डीन आहेत आणि जे संचालक आहेत तेही दोषी आढळून आलेले आहेत. त्यांचं स्टेटमेंट सुद्धा धर्मदाय आयुक्त कार्यालयानं रेकॉर्ड केलेलं आहे. तसंच दिवंगत महिलेचं, ज्या रुग्ण महिला आहेत त्यांच्या पतीचंही स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आलंय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय तर डॉक्टर घैसास हे ह्या सगळ्या प्रकरणाला जबाबदार आहेत, कारण त्यांनी डिपॉझिट मागितलेलं होतं, आमचा काही संबंध नाही, ते राहू केतू वगैरे त्यांना काय सुचला, असा जो त्यांचा स्टँड होता डॉक्टर केळकरांचा तोही त्यांनी ह्या धर्मदाय आयुक्त चौकशीमध्ये तसाच मांडला. परंतु त्यांच्या संमतीशिवाय किंवा त्यांची जी काही रुग्णालयातली पद्धती होती त्याच्याशिवाय हे झालेलं नाही. म्हणजे केवळ डॉक्टर घैसासच याला जबाबदार आहेत असं धर्मदाय आयुक्तांच्या चौकशी समितीमध्ये आलेलं नाही, तर डॉक्टर केळकर आणि संपूर्ण मंगेशकर हॉस्पिटल व्यवस्थापन हेच याला जबाबदार आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष हा काढण्यात आलेला आहे. आणि आता रुग्णालयासंदर्भामध्ये काय काय कारवाई करायला हवी याच्या सुद्धा शिफारसी धर्मदाय आयुक्तांच्या चौकशी समितीनं मांडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मंत्रालयातले 4 वरिष्ठ अधिकारी होते. तर त्या चौकशी समितीने साधारणपणे अशा शिफारसी केल्यात की मंगेशकर रुग्णालयाचं जे नाव आहे, ज्या नावामध्ये धर्मदाय हा शब्द असणं खूप आधीपासून गरजेचं होतं, तो शब्द आता असेल आणि फक्त मंगेशकरच नव्हे तर पुण्यासह राज्यभरातल्या सगळ्या चॅरिटी रुग्णालयामध्ये इथून पुढे धर्मदाय हा शब्द असेल. म्हणजे जसं मंगेशकर रिसर्च सेंटर हा जो शब्द आहे याच्यामध्ये आता धर्मदाय हा शब्द येईल, किंवा रुबी रुग्णालय किंवा जहांगीर आहे किंवा सह्याद्री रुग्णालय, या सगळ्या रुग्णालयाच्या नावामध्ये आता चॅरिटेबल हा शब्द येणार आहे. त्याशिवाय या रुग्णालयाला जबाबदार धरून त्यांनी ज्या चॅरिटीच्या अंतर्गत असलेल्या ज्या नियमावली होत्या त्याचं पालन करणं अपेक्षित आहे. या इथून पुढे त्यांनी हे डिस्प्ले करणं अपेक्षित आहे की त्यांनी किती बेड आहेत, कोणाला काय उपचार आहे, कशा पद्धतीची तिथे उपचार पद्धती आहे. पण या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की मंगेशकर रुग्णालयासंदर्भामध्ये त्या रुग्णालयाचे डीन आणि डायरेक्टर हे डॉक्टर केळकर हे सुद्धा डॉक्टर घैसास एवढे जबाबदार आहेत असं या चौकशी समितीच्या अहवालामध्ये आलेलं आहे. अर्थात पुढे या चौकशी समितीचा अहवाल हा फौजदारी गुन्ह्या दाखल होण्यासंदर्भात पुढे जातो का हे बघायचं आहे, कारण माता मृत्यू संदर्भातला जो चौकशी समितीचा अहवाल आहे तो आणखी येणं बाकी आहे. तो महापालिका पण देणार आहे, ससून रुग्णालय पण देणार आहे. आता ससून रुग्णालयातल्या काही सूत्रांशी मी बोललो तर त्यांचं असं मत आहे की जेव्हा 3 समितीचे अहवाल आलेले आहेत, कोणा नव्याने काय चौकशी करायची, पण ती समिती जेव्हा बनेल त्याच्यानंतर अंतिम अहवाल येईल तेव्हा फौजदारी समितीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तो गुन्हा कदाचित जर डॉक्टर घैसास यांच्यावरती दाखल झाला तर तो संपूर्ण मंगेशकर जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट बरोबरच डॉक्टर केळकर यांच्यावरती सुद्धा दाखल होऊ शकतो. हा अत्यंत महत्त्वाचा असा धर्मदाय सह आयुक्त कार्यालयातल्या चौकशी समितीनं जो अहवाल दिलेला आहे तो आता NDTVवरती महाराष्ट्रातले प्रेक्षक बघतायत आणि डॉक्टर केळकर हे सुद्धा कसे दोषी आहेत तेही आता आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. सौरभ,
राहुल, पण आता मग त्यांच्यावर पुढे नेमकी कोणत्या प्रकारची कारवाई होऊ शकते, काय सांगाल?
तीच कारवाई की त्यांनी नियमावलीनुसार ज्या गोष्टी करणं अपेक्षित होतं ते केलेलं नाहीये, त्यामुळं त्यांना दंड आकारणी करणं असेल किंवा अगदीच सरकारनं ठरवलं तर धर्मदाय म्हणून या रुग्णालयाला दिलेल्या ज्या सुविधा आहेत, जसं की त्यांना टॅक्समध्ये सवलत आहे, ती टॅक्समधली सवलत कदाचित कमी केली जाऊ शकते. संपूर्ण ट्रस्ट बदलण्यासंदर्भामध्ये सुद्धा अर्थात तेवढ्या पातळीवरती सरकार जाईल का हा खरा प्रश्न आहे, पण तसं सुद्धा सरकारनं ठरवलं तर होऊ शकतं. फौजदारी समितीमध्ये त्या दुर्दैवी रुग्णाच्या नातलगांनी पोलिसात कंप्लेंट दाखल केलेली आहे तर त्याच्यामध्ये फौजदारी संहितेप्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो, कारण निग्लिजन्स पातळीवरती हे रुग्णालय अद्याप तरी ह्या क्षणापर्यंत ते दोषी आहे असं कुठं दिसलेलं नाहीये. निग्लिजन्स कुठल्या पातळीवरती आहे तर धर्मदाय नियमाप्रमाणे ज्या गोष्टी करणं अपेक्षित होतं त्या त्यांनी केलेल्या नाहीयेत. जसं धर्मदाय चॅरिटेबल च्या नोंदणीप्रमाणे हे रुग्णालय हे चॅरिटेबल आहे असं फलकात असायला हवं होतं, किंवा चॅरिटेबलमध्ये काय काय उपाययोजना असतात आणि चॅरिटेबलच्या अंतर्गत तुम्हाला काय काय करायला लागतं या गोष्टी तिथे नाही आहेत. त्यामुळं फौजदारी समिती अंतर्गत गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे. अर्थात मुख्यमंत्री कार्यालयाने त्यासाठी चौकशी समिती नेमलेली आहे आणि फौजदारी समितीप्रमाणे जर हा गुन्हा दाखल झाला तर डॉक्टर घैसासच नाही तर डॉक्टर केळकर यांच्यावरती सुद्धा हा गुन्हा दाखल होऊ शकतो जर माता मृत्यू संदर्भामध्ये या चौकशी समितीच्या फाइंडिंग्स तशा आल्या तर. आणि म्हणूनच मी म्हटलं की NDTVच्या प्रेक्षकांसाठी खास करून ही मोठी बातमी आहे की डॉक्टर घैसास यांच्या मागे त्या क्षणाला काय राहू केतू होता वगैरे असं जे पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर केळकर म्हणाले होते आणि त्यांनी ह्या सगळ्या घटनेला डॉक्टर घैसास यांना जबाबदार धरून स्वतःवरची जी जबाबदारी कुठेतरी ढकलण्याचा प्रयत्न केला होता किंवा ट्रस्टीकडे ती जबाबदारी नाहीये असं सुचवण्याचा जो प्रयत्न केला होता तो आता चौकशी समितीनं मान्य केलेला नाही. डॉक्टर केळकर हे सुद्धा या घटनेला जबाबदार आहेत. संपूर्ण Mangeshkar हॉस्पिटलचं व्यवस्थापन त्याला जबाबदार आहे, असा प्राथमिक निष्कर्ष काढल्याची सूत्राची आपली माहिती आहे. आणि त्या माहितीनुसार पुढे ज्या ज्या काही उपाययोजना सरकार करेल किंवा या संदर्भामध्ये जर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया झाली तर डॉक्टर केळकर यांना सुद्धा बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागू शकतो असं प्रथमदर्शनी आता दिसतं आहे. सौरभ.
निश्चितच राहुल, या सगळ्या बातमीवर तुमच्या माध्यमातून आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.